नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहता एक हजार ते पाच हजार आठशे, सरासरी चार हजार तीनशे पन्नास रुपये. दौंड केडगाव एक हजार दोनशे ते सहा हजार तीनशे, सरासरी चार हजार चारशे रुपये. शिरूर एक हजार ते सहा हजार, सरासरी तीन हजार आठशे रुपये. सातारा दोन हजार ते पाच हजार तीनशे, सरासरी तीन हजार सातशे रुपये. जुन्नर आळेफाटा दोन हजार ते पाच हजार सातशे पन्नास, सरासरी चार हजार शंभर रुपये. अकलूज एक हजार ते सात हजार शंभर, सरासरी चार हजार पाचशे रुपये. पुणे दोन हजार पाचशे ते सात हजार, सरासरी चार हजार सातशे पन्नास रुपये. पारनेर पाचशे ते पाच हजार पाचशे, सरासरी तीन हजार आठशे पन्नास रुपये. कराड दोन हजार आठशे ते तीन हजार तीनशे, सरासरी तीन हजार तीनशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.